प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्राचे राजकारण एका गंभीर अवस्थेमधून चाललेले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी, केव्हा आणि काय घडेल याचा नेम नाही. अगदी महाविकास आघाडीमध्ये आणि महायुतीमध्ये सुद्धा आलबेल नाही. अनेक गोष्टींवरून, प्रत्येक गोष्टींवरून त्यांची कुरबुर सुरू आहे. महाविकास आघाडी तर तुटण्याच्या बेतामध्ये आहे आणि महायुती सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक दिलानं वागताना आणि नांदताना दिसत नाही. परस्पर ठिकाणी त्यांनी परस्पर विरोधात उमेदवार उभे केलेले आहे, विरोधी भूमिका घेतलेली आहे. एकमेकांचे नगरसेवक उमेदवार पळवण्याचे प्रकार सुरू आहे. भारतीय जनता पक्षानं यात आघाडी घेतलेली आहे. त्यांनी विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नगरसेवक फोडण्याचे काम सुरू केलेले आहे. शिवसेनेचे, एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते फोडण्याचं काम करत आहे. उमेदवारांना पळवण्याचं काम भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे. ही तक्रार घेऊन दस्तूर खुद्द शिवसेना पक्ष प्रमुख एकनाथ शिंदे अमित शहांकडे गेले आणि अमित शहांना भेटल्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांनी जी प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे. मैं झुकूंगा नहीं, मैं झुकने वाला नहीं, ही त्यांची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे. मित्रांनो, एकीकडे ही तणातणी सुरू असताना, तणावाचे वातावरण असताना दुसरीकडे मात्र आज रिपब्लिकन सेना या क्रांतिकारी संघटनेचा अकरावा क्रांती दिन दस्तूर खुद्द एकनाथ शिंदे यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये ठाण्यामध्ये होत आहे. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि एकनाथ शिंदे यांच्या घराच्या हाकेच्या अंतरावर आज रिपब्लिकन सेनेचा मेळावा होत आहे. क्रांती दिन साजरा होणार आहे. या क्रांती दिनाचे वैशिष्ट्य म्हणजे जमलेल्या भीमसैनिकांना, रिपब्लिकन जनतेला सरसेनानी संविधान रक्षक आनंदराज आंबेडकर संबोधणार आहेत. त्याच वेळेला त्या मंचावर एकनाथ शिंदे यांची उपस्थिती असणार आहे अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदे या मेळाव्याला येणार काय? रिपब्लिकन सेनेच्या या क्रांती दिनाला एकनाथ शिंदे हजेरी लावणार काय, हे पाहण्यासारखं होईल. आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे क्रांती दिनाला हजेरी लावतील त्या वेळेला ते आनंदराज आंबेडकरांच्या समोर काय बोलतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे. आनंदराज आंबेडकर साहेब एकनाथराव शिंदेच्या समोर काय बोलतील आणि एकनाथराव शिंदे आनंदराज यांच्या समोर काय बोलतील ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेले आहे. आनंदराज आंबेडकर हे स्पष्ट वक्ते आहेत, रोखठोक वक्ते आहे. एकनाथ शिंदे सुद्धा तसेच आक्रमक नेते आहेत. हे दोन्ही नेते एकाच मंचावर येणार असल्याने भीमसैनिकांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये अपार उत्साह संचारलेला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन आपले दोन्ही नेते शिवसैनिकांचे एकनाथ शिंदे, भीमसैनिकांचे आनंदराज आंबेडकर हे दोघंही पहिल्यांदा युती झाल्याच्या नंतर, रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युती झाल्याच्या नंतर सार्वजनिक ठिकाणी पहिल्यांदा एकत्रित येणार आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्राच्या, फक्त महाराष्ट्राच्याच नव्हे तर या देशातील तमाम आंबेडकरी जनतेच्या नजरा ह्या मेळाव्याकडं, ह्या क्रांती दिनाकडं लागलेल्या आहेत. बघूया एकनाथ शिंदे आनंदराज साहेबांच्या या मंचकावरती जाणार आहेत की नाही. जाणार असतील तर तिथं ते नेमकं काय बोलतील. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.